बीड लोकसभा मतदारसंघामध्ये बोगस मतदान झालं, बूथ कॅप्चरिंग करण्यात आलं, अशा प्रकारचा एक व्हिडिओ काल जितेंद्र आव्हाडांनी माध्यमावर ट्विटवर प्रसिद्ध केला होता. निरो निवडणूक आयोगाने आज जाहीर केलं आहे की सदरील व्हिडिओ हा दुसऱ्या राज्यातला आहे, बोगस नाही आहे आणि असे प्रकार बीड लोकसभा मतदारसंघात घडलेले नाही. गंमत बघा, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी प्रशासन डोळ्यात तेल घालून निवडणुका घेत आहे, प्रक्रिया शांततेत राबवते आणि बीड जिल्ह्यात खरंच राबवली गेली, शांततेत निवडणूक पार पडली. पण जितेंद्र आव्हाडसारखे माणसं केवळ प्रसिद्धीसाठी कुणीही त्यांच्याकडे काहीही व्हिडिओ पाठवतं आणि लगेच प्रसिद्धी मिळावी, खरं म्हणजे चांगल्याची संगत धरावी त्यांनी, नाहीतर मंत्री धनंजय मुंडेंना माझी एक विनंती की आव्हाडांना चांगले चार मित्र आणून द्या. पण बीड जिल्ह्याची जाणीवपूर्वक बदनामी तुम्ही करतात. बीड जिल्ह्यात असं झालं, बीड जिल्ह्यात तसं झालं, तुमच्या व्हिडिओमुळं बीड जिल्ह्यातील बीड जिल्ह्याची बदनामी झाली. माझी एक मागणी की जितेंद्र आव्हाडांनी बीड जिल्ह्याच्या सीमेवर यावं, नाक घासावं आणि जिल्हावासियाची माफी मागावी. दुसरी मागणी माझी जिल्हा प्रशासनाला आहे की बीड जिल्ह्याची जाणीवपूर्वक बदनामी जितेंद्र आव्हाडांनी केली, तो व्हायरल व्हिडिओ हा बीड जिल्ह्यातला नव्हताच हे सिद्ध झालेलं आहे आणि जिल्हाधिकारी बीड यांनी आव्हाडावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी मी करतो.